जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, बघा, आमच्या मित्राचं एक गाणं येत आहे बाबासाहेबांचं आणि बाजूला संदीप कांबळे दिसत आहे, जाणे माने सुप्रसिद्ध का प्लेबॅक सिंगर. हे आमचे मित्र आहे प्लेबॅक सिंगर आदर्श शिंदे आणि उत्कृष्ट शिंदे दादा संघ गायलेलं गाणे, गायते गाणे हे आणि त्यांच्या टीममध्ये पण काम केलं आहे त्यांनी, बघू शकता. आणि हे बाजूने दिसत आहे तुम्हाला कबीर शाक्य, हे म्युझिक डायरेक्टर आहे आणि त्यांचा स्टुडिओ आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर होत आहे गाणं आमच्या मित्रांचं, बाबासाहेबांचं. लवकरात लवकर डिसेंबर महिन्यामध्ये गाजणार आहे आणि तुमच्या भेटीला येणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कोणाला हा गाणं बनवायचं असेल तर कमी दरामध्ये मुंबईला गाणं रेकॉर्ड केल्या जाते. आणि ह्या जो स्टुडिओ दिसून आला तुम्हाला, हा दिवसाला बॉम्बेचा, मुंबईचा, नव्या मुंबईचा स्टुडिओ आहे हा, बघू शकता. माननीय प्लेबॅक सिंगर संदीप कांबळे आणि म्युझिक डायरेक्टर कबीर शाक्य आहे. आणि या स्टुडिओमध्ये आणि सजेशन मस्त खूप सुंदर केल्या जाते, शिकवल्या जाते. आणि बघा, आपला मित्र गाऊन राहिला गीत. नवीन प्लॅटफॉर्म आहे, नवीन सूर आहे, नवीन ताल आहे, नवीन जागा आहे, नवीन शब्द आहे. त्या कारणामुळं आमचा मित्र बघा किती सुंदर गायतो. तुम्हाला वाटत असेल का आवाज येत नाही गाण्याचा, तर मित्रांनो, गाणं गोपनीय आहे सध्या. तुम्हाला आवाज आणि सूर आणि म्युझिक तर स्टार्टिंगला थोडं ऐकायला लावलंच मी तुम्हाला. तर गाणं खूप सुंदर होणार आहे आणि मार्केटात गाजणार आहे भावाचं गाणं. आणि सजेशन द्यायला संदीप कांबळे आणि बाजूला म्युझिक डायरेक्टर बसलेले आहेच. मस्त सजेशन देतात आणि चांगलं शिकवतात लहान लेकरासारखं. आणि एक म्हणजे कसं, मी पण एक गायलेलं गीत आहे, माझं पण येणार आहे गीत, लोकगीत आपण ॲटम सॉन्ग पण म्हणू. चांगलं सजेशन देतात ते. ते बघा कसे सजेशन देतात त्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला शिकवतात. त्या कारणामुळं मित्रांनो, कोणाला रेकॉर्डिंग करायचं असेल तर आपल्या मुंबईला या, आहे नाही का? बघू शकता, पूर्ण व्हिडिओ बघा हा. आणि गीताच्या आधाराने, बाबासाहेबांच्या विचाराने नवीन कला, नवीन आवाज, नव्या आगाज, नवीन चाल, नवीन शब्द आपला मित्र गात आहे. कंपोज खूप सुंदर केलेला आहे, चाल पण खूप सुंदर बसवलेली आहे गीताला. त्या कारणामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, गीत गाजणार आहे आणि तुम्ही प्लीज सपोर्ट करा. बाबासाहेबांचं गीत आहे बरं, बाबासाहेबांचं गीत आहे आणि लवकरात लवकर मार्केटात येणार आहे. त्या कारणामुळं तुम्ही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे जे गीत गाऊन राहिले हे नवीन आहे बरं, आणि यांनी स्वतः लिहिलेलं आणि स्वतः कंपोज केलेलं गीत आहे. त्या कारणामुळं माझ्या मित्रांनो, पूर्ण बघा हा व्हिडिओ.
जय भीम, नमो बुद्धाय. मी Yuvraj dongre आलेलो आहे मुंबईला. सांगितलं होतं ना, आमचं एक गाणं निघणार आहे.
अल्बम सॉन्ग आहे आणि एक माझ्या मित्राचं पण गाणं आहे, बाबासाहेबांचं येणार आहे हा लवकरात लवकर. आणि हे जे दिसून राहिले तुम्हाला जाने माने म्युझिक डायरेक्टर, हा दिसून राहिले ना तुम्हाला, कोण आहे माहिती आहे? कबीर शाक्य. लॉर्ड बुद्धाला आले होते आणि त्यांचा स्टुडिओ आहे मुंबईला. हा स्टुडिओ कुठं आहे ते सांगून द्या तुम्ही.
नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. मी कबीर शाक्य. आज युवराज बंधू आलेत आपल्या स्टुडिओला. इकडे खूप चांगलं गाणं त्यांनी आता एक रेकॉर्ड केलं आपल्यासोबत. आपला स्टुडिओ आहे नवी मुंबईमध्ये मानखुर्द येथे, BRC colony माहीत असेल, अणुशक्ती नगर, तिथं नियर बाय एक मंडाळा गाव म्हणून आहे, त्या गावामध्ये आपला स्टुडिओ आहे. आणि तुम्ही सगळे सुद्धा येऊ शकता. You R welcome सगळे.
खूप सुंदर म्युझिक बसवते बरं. आम्ही कधी गायलं नाही, कधी गायलं नाही. त्यांनी एवढं सपोर्ट केला, सजेशन करतात आणि लहान मुलांसारखं शिकवतात. त्या कारणामुळे माझे नवीन कलाकार जे महाराष्ट्रातील भीमसैनिक जे असं आंबेडकरी अनुयायी असेल, त्यांना गीताचा छंद असेल तर त्यांनी नक्की भेट द्यावी या स्टुडिओला. कारण लेकरासारखं समजावते रे दादा, दुसरं काहीच नाही. आपल्याला हेच तर पाहिजे, कारण न शिकलेले माणसं आहे आपण आणि संगीताची आवड असन, गायनाची आवड असन तर नक्की या स्टुडिओला भेट द्या. कारण बाबासाहेबांची चळवळ ही गीताच्या आधारे आपल्याला करायची आहे. आणि जाने माने जे सिंगर आहेत निलेश बैले यांचं गीत येत आहे बाबासाहेबांचं. हा तुम्ही बघाल 4-5 दिवसाने, 4-5 दिवसानेच येणार ना?
ऑफकोर्स.
हा 4-5 दिवसाने येणार आहे. तर बघा, खूप सुंदर गायलं ह्या दादांनी आणि आपलं पण गाणं येऊन राहिलं आहे, ते पण बघा. बघा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा व्हिडिओ. आणि माझा मित्र SK Sandeep Kamble.
जय भीम, जय भीम.
हा माणूस मला लॉर्ड बुद्धाला मिळाला होता दादा, आणि ह्या माणसामुळंच माझे गुरु आहे, माझे मोठे भाऊ आहे. कारण ह्या माणसाने मला इथपर्यंत पोहोचण्याची एक शक्ती दिली, एक सहारा दिला. कारण आज आता मी आहे ना ह्या माणसामुळं आहे. कारण ह्या माणसाने मला असं सजेशन दिलं की खूपच हा माणूस कमी नका समजू, हा माणूस आदर्श शिंदे, उत्कर्ष शिंदे आणि अमेरिका घुमून आलेला माणूस आहे. स्टेज परफॉर्मन्स करतो, लॉर्ड बुद्धावर किती वेळा आलेला आहे, नावाजलेला आहे. आणि जे कॉमेडी शो असतात ना, त्या कॉमेडी शोमध्ये विनर आहे. विचार करा, तर आपल्याला ह्या स्टुडिओमध्ये यायचंच आहे. कारण बघा, एवढे जानेमाने कलाकार, म्युझिक डायरेक्टर, सिंगर ह्या स्टुडिओमध्ये आहे, तर विचार करा तुम्ही की ह्या स्टुडिओ कसा असेल. हे माझं मत आहे. आदर्श शिंदे, उत्कृष्ट शिंदे, आनंद शिंदे यांच्याशी गायलेले गीत आहे यांनी. त्याच्या संग प्लेबॅक सिंगर म्हणून गायले पण आहे आणि यांचे अवॉर्ड शो होतात, मोठमोठे अल्बम पण आहे यांचे, यूट्यूबला चॅनल पण आहे यांचं. म्हणून म्हटलं माझ्या मित्रांनो, तुम्हाला गाणं बनवायचं असेल इथं तिथं भटकू नका.
कारण आपण पैसे वेस्ट करतो त्या कारणामुळं आणि आपल्याला चांगलं म्युझिक मिळत नाही, चांगलं सजेशन देत नाही. त्या कारणामुळं आपण इकडे तिकडे भटकतो. आणि एक मुंबईचं एक ठिकाण आहे नवी मुंबई आणि ह्या ठिकाणी मी तुम्हाला ॲड्रेस पुराच्या पुरा आपल्या स्क्रीनवर देऊन देईल. त्या स्क्रीनवर नंबर पण राहणार स्टुडिओचा, कुठं आहे, काय आहे. तुम्ही इथे या आणि माझे मित्र संदीप कांबळे आणि माझे मित्र
कबीर शाक्य.
कबीर शाक्य इथं राहते आणि चांगला स्टुडिओ आहे, सजेशन करते त्या कारणामुळं. आणि हे जे माझे मित्र आहे एवढे आवडते आहे का तुम्हाला सांगू शकत नाही. वडिलासारखे आहे, माझ्या मोठे भावासारखे आहे. त्या कारणामुळं का मित्रांनो, प्लीज इथे या आणि आपलं गाणं चांगल्या रंगात आणा आणि मार्केटात गाजवा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भीम.